नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आम्ही दिवाळीनिमित्त हे बघा ह्या करंज्या केलेल्या होत्या आणि करंज्या ऑलमोस्ट आमच्या रेडी झालेल्या आहेत. आमचं बाकूर संपला. तर व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की हे जे करंज्याचं पीठ आहे ते आमचं उरलेलं होतं थोडंसं आणि जे सारण होतं भरायचं बाकूर तो संपलेला होता. मग आम्ही विचार केला की ह्या नेमकं पिठाचं आता करायचं तरी काय. तर तुम्ही यामध्ये बघू शकता की मी
यामध्ये आम्ही थोडेसे जिरे, ओवा आणि एका छोट्याशा वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये मीठ मिक्स केलं आणि ते पाणी ह्या पिठामध्ये घातलं आणि त्याला चांगलं मळून घेतलं. आता आपण याची लाटी करून घेणार आहेत आणि हे छोटे छोटे तुम्हाला गोळे दिसत आहेत, हे मी गोळा घेतलेला आहे आणि याची आपल्याला एक पातळ लाटी लाटायची. जेवढं तुम्ही पातळ कराल तेवढं ते खरपूस होणार आहे. तर चला तर मग आपण याला लाटायला घेऊयात. थोडंसं याच्यावरती मी आता पीठ स्प्रेड केलं आहे, पीठ टाकून घेतलेलं आहे आणि ही लाटी बघू शकता तुम्ही, अत्यंत पातळ करायची आहे, जाड अजिबात ठेवायची नाही आहे शंकरपाळ्यासारखं वगैरे, किंवा आपण चपाती करतो त्या आकाराप्रमाणे जरी तुम्ही केलं तरी काही हरकत नाही, कारण हे आपण खारे शंकरपाळे खुसखुशीत बनवत आहोत. तर तुम्ही बघू शकता ही लाटी आपल्याला आता पूर्णपणे लाटून घ्यायची आहे. तुमचं जर असं पीठ उरलं नसेल आणि जर का तुम्हाला खारे शंकरपाळे करायचेच असतील तर तुम्ही इझिली एखादी वाटी मैदा वगैरे घेऊन त्याच्यामध्ये कडक तेलाचं मोहन टाकायचं, त्यामध्ये jeera, ओवा, मीठ ॲड करून तुम्ही पीठ मळून घेऊ शकता. हे आता आमच्याकडे उरलेलं होतं तर त्याचं काय करायचं म्हणून हे आपण खारी शंकरपाळी करत आहोत त्याची. जर का अजून कोणाकडे काही टिप्स असतील की आपलं आता सामान काही उरलेलं आहे आणि त्याचं आपल्याला आता हे सपोज करंजीचं आता सारण पीठ उरलेलं आहे तर त्याचं तुम्ही अजून काय करू शकता, जर कोणाकडे अजून काही आयडिया असतील तर तुम्ही शेअर करू शकता.
आपण आता शंकरपाळीच्या आकाराची काप कापायला घेतोय. तर तुम्ही बघू शकता की एकदम पातळ झालेली आहे आपली लाटी आणि त्याच्यावरती आपण आता कट करतोय.
तुम्ही हे बघू शकता की किती पातळ पातळ काप झालेले आहेत. परत हे आपल्याला तळूनही घ्यायचे आहेत. आता आपण थोडेसे लांब लांब काप पण करून घेऊया त्याचे. तर सेम लाटी लाटायची आहे तुम्हाला आणि त्याचे असे जवळजवळ काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. शंकरपाळ्याच्या आकाराचे ऑलमोस्ट झालेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता, तुम्ही असे पूर्णपणे काप करून घ्यायचे आहेत तुम्हाला. आपल्या करंज्या तळून झालेले आहेत. ते तेल आहे, तेल पूर्णपणे गरम करायचं आहे आणि त्याच्यामध्येच हे काप टाकून द्यायचे आहेत आपल्याला.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ऐनक.
तुम्ही बघू शकता आपली खारी शंकरपाळी एकदम खुसखुशीत झालेली आहे. आवाजावरनं तुम्हाला कळालंच असेल. तर चला मग भेटूयात आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन जुगाड घेऊन. जर तुमच्याकडे काही अशा नवीन आयडियाज असतील तर तुम्ही नक्कीच शेअर करा. Thank you, bye bye.